डी. गुकेश बुद्धिबळाचा नवा राजा. डी. गुकेश हा भारताचा 17 वर्षाचा बुद्धिबळ खेळाडू आहे जो अलीकडे जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकला आहे. तो हा किताब जिंकणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू आहे आणि तो हा किताब जिंकणारा पहिला भारतीय आहे. गुकेशचा जन्म चेन्नईमध्ये झाला आणि त्याने लहानपणापासून बुद्धिबळ खेळायला सुरुवात केली. तो लवकरच एक प्रतिभावान खेळाडू म्हणून ओळखला गेला आणि त्याने अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्या. 2024 मध्ये गुकेशने जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला आणि तो अंतिम फेरीमध्ये पोहोचला. अंतिम फेरीत त्याने चायनीज ग्रँडमास्टर डिंग लिरेला पराभूत केले आणि जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन बनला. गुकेशची ही कामगिरी भारतासाठी अभिमानाची आहे आणि ती बुद्धिबळ खेळाडूंसाठी प्रेरणादायी आहे. तो एक प्रतिभावान आणि कठोर परिश्रमी खेळाडू आहे आणि तो नक्कीच भविष्यात अनेक मोठ्या गोष्टी करेल.